एका गावात गौरव नावाचा एक मुलगा राहायचा. गौरव अभ्यासामध्ये तर खूपच हुशार होता. सगळे लोक त्याची प्रशंसा पण करायचे. पण त्याची एक कमजोरी पण होती, वेळेचा सदुपयोग नाही करायचा. तो जास्त तर वेळ मित्रांसोबत आणि मोबाईलमध्ये गेम खेळण्यात वेळ घालवून द्यायचा. त्याच्या आईवडिलांना खूप वेळा त्याला समजवायचा प्रयत्न केला, पण तो काही समजायला तयार नव्हता. तो विचार करायचा की अजून तर माझ्याजवळ खूपच वेळ आहे, आता तर मला मज्जाच करायची. पण एक दिवस त्याच्या शाळेत वार्षिक परीक्षेचा रिझल्ट आला. त्या रिझल्टमध्ये त्याला खूप कमी मार्क्स आले. त्या गौरवची टीचर्स प्रशंसा करायचे ते सुद्धा त्याच्या रिझल्टमुळे निराश झाले. हे तर काहीच नाही, त्याचे मित्रसुद्धा दूर होऊ लागले. घरी येऊन त्याने आईवडिलांना रिझल्ट दाखवला. त्याने आपल्या आईवडिलांना पण थोडेसे निराश झालेले पाहिले. मग त्याला स्वतःवर खूपच राग आला. पण त्याला काही समजेना की आता माझी सवय कशी चेंज करू. मग तो त्याच्या आजोबाजवळ गेला. त्याचे आजोबा गावाचे सरपंच होते. मग त्याने आपल्या आजोबांना सांगितले की बाबा, मला समजत नाही आहे, मी फेल कसं झालो? मला तर सगळं येतं तरी पण फेल झालो. मग त्याचे बाबा म्हणाले, प्रश्न तुला सगळं येतं याचा नाही आहे बाळा, प्रश्न आहे की वेळ हा खूपच किमती असतो. याचा जर सदुपयोग करशील तर सक्सेस नक्कीच मिळेल, पण वेळेला जर बर्बाद केलं तर हा आपल्याला मागे ओढून घेतो. मग गौरवने हैराणीने विचारलं, पण बाबा, वेळ तर नेहमीच असतो ना, मी नंतर पण करू शकतो ना? त्याचे बाबा गंभीर होऊन बोलले, नाही बाळा, वेळ हा नदीच्या बेत्या पाण्यासारखा असतो, म्हणजेच की जे वाहून गेले ते वापस नाही आणता येत. हे जाऊ दे, चल मी एक तुला गोष्ट सांगतो ज्यावरून तुला वेळेची किंमत कळेल. मग त्याच्या बाबांनी गोष्ट सांगायला सुरुवात केली. एकदा एका गावात विक्रम नावाचा राजा होता. त्याच्याजवळ खूप धनदौलत, ताजमहलसारखं महल होतं, नोकर पण होते त्याच्याजवळ. पण त्याला पण वेळ बर्बाद करायची सवय होती. तो खूप उशिरा उठायचा आणि दरबार भरण्याच्या वेळेस त्याच्या मित्रांसोबत वेळ वाया घालून द्यायचा. एक दिवस त्याच्या दरबारमध्ये एक साधू आले आणि त्यांनी सांगितले की राजाजी, तुमच्याजवळ सगळे आहे, पण खूपच किमतीचीच गमवत आहात, ती म्हणजे वेळ. तुम्ही जर वेळेला मान दिला नाही तर तुम्हाला नंतर पश्चाताप करावा लागेल. मग तो राजा हसत बोलला, <laughs> माझ्याजवळ खूपच वेळ आहे, माझं जेव्हा मन होईल तेव्हा यूज करेल. त्या साधूने त्याला चेतावणी दिली, तुम्ही वेळेला हलक्यात घेताय, या वेळेने महान महान राजांना सुद्धा बर्बाद केलं आहे. पण राजाने ऐकलंच नाही. खूप वर्ष झाले, ते राजा वृद्ध झाले, त्याचे स्वास्थ्य खराब झालं, मग जनतांचा विश्वास पण उडला. मग त्यांना तेव्हा समजलं की मी माझा सर्वात किमती वेळ बर्बाद करून दिला. मग तो राजा त्या साधूला शोधायला निघाला, पण त्यांना तो साधू काही मिळाला नाही. मग त्याला पश्चाताप होऊ लागला, पण तर वेळ तर निघून गेली होती ना. मग त्याला तेव्हा समजले की खरं धन दौलत तर वेळ आहे. ही गोष्ट ऐकून गौरव खूपच विचारामध्ये पडला आणि त्याला भास झाला की मी किती किमती वेळ बर्बाद करून दिला. मग त्याने विचारलं, बाबा, मी आता पण माझं जीवन बदलू शकतो का?
त्याचे बाबा हसून बोलले, <laughs> हा बाळा, वेळेचं चक्र कधीच थांबत नाही. तू जर वेळेचा आजपासून सदुपयोग करायला लागला तर तुला सक्सेस होण्यासाठी कोणीच थांबू शकत नाही. पण आठवण ठेव, जे काम आज करू शकतो ते उद्यावर नको टाकू. त्या दिवसानंतर गौरवने संकल्प घेतला की तो वेळेचा सदुपयोग करेल. त्याने एक दिनचर्या बनवली. सगळ्या कामासाठी त्याने एक वेळ निश्चित केला. मग तो सकाळी लवकर उठू लागला, अभ्यास करू लागला. व्यर्थची गप्पा गोष्टींकडे लक्ष नाही द्यायचा तो. हळूहळू त्याच्या मेहनतीचे त्याला फळ भेटू लागले. पुढच्या क्लासमध्ये तो टॉपर पण आला. मग तो नंतर सक्सेसमॅन बनला आणि लाईफबद्दल सगळ्यांना प्रेरित करू लागला. तुम्हाला पण हेच सांगतोय मित्र, वेळ ना कोणासाठी थांबतो आणि तुम्ही थांबू शकता. आणि शेवटी एकच सांगेन, जो कल करे सो आज कर, आज करे सो अभी कर. ही स्टोरी जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करा आणि असेच मोटिवेशनल व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.